नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर मीही छान आहे. आणि चला आज आपण बघणार आहोत गाजरचा हलवा, जो अगदी 30 मिनिटात तयार होईल. तर बघू शकता तुम्ही, मी 1 किलो गाजर वॉश करून घेतले, त्यांची साल काढून घेतली आणि आता आपण त्यांना छान किसून घेणार आहोत. माझ्याकडे ही स्टीलची किसणी आहे आणि तुम्ही बघू शकतात की माझ्या किसणीने ना भरपूर असं जाड किस होत आहे, जास्त फाईन बारीक किस होत नाही आहे, बघू शकतात. त्यामुळे मला ना हलवा कुकरमध्येच करावा लागतो. तर मग मी म्हटलं चला मैत्रिणींसोबत पण शेअर करूया, कारण कसं होतं ना, काही काही वेळेला आपल्या इथं अचानक कोणी गेस्ट आलेले असतात आणि आपल्याला स्वीट डिश करायची असते, पण मग आपला वेळही खूप जात असतो त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, मी आता तुम्हाला करून दाखवेल. अगदी 30 मिनिटामध्ये कुकरमध्ये आपण झटपट असा गाजरचा हलवा तयार करू शकतो. तर बघू शकता तुम्ही, मी आता सर्व गाजर जे आहे ते किसून घेतलेले आहेत आणि जो आपल्याला व्हाईट पार्ट आहे ना आतला, तो काढून घ्यायचा आहे, कारण तो खूप कडक असतो, शिजायलाही बराच वेळ घेत असतो आणि आपला गाजरचा हलवाही त्यामुळे चांगला लागत नसतो. तर बघू शकता तुम्ही, मी आता पुढे ना कुकर ठेवलेला आहे गॅस ऑन करून आणि त्यामध्ये 2 चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे. तर तूप छान विरघळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जो किसलेला गाजर होता तो आपण ॲड करून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे पूर्णपणे, कारण आपण जसं मिक्स करत जाणार ना तुपामध्ये आपला किस, तसतसं बघा तुम्ही गाजरच्या किसाचा कलर चेंज होत जाणार. तर आता बघू शकता तुम्ही, बघा आता आपण जसं मिक्स करू ना त्याला तसतसं त्याचा कलर अजूनच डार्क आणि छान होत जाईल, बघू शकतात. आणि मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने मी आता 1 किलो गाजराला 1 वाटी साखर आणि ज्या वाटीने मी साखर घालेल ना त्याच वाटीने मी 1 वाटी दूध घालेल त्यामध्ये. तर तुम्ही पुढे बघू शकता प्रोसेस कसे नाही, एखाद वेळेला आपलं लक्ष नसतं व्हिडिओ बघताना, त्यामुळे मी तुम्हाला अगोदरच सांगून दिलं. तर हे बघा, मी झाकण लावून 2 मिनटं वाफ घेतली आणि त्यानंतर आता आपण एक वाटी साखर ॲड करणार त्यामध्ये. आणि वाफ घेताना मी झाकण बंद नव्हतं केलं, फक्त झाकण ठेवलेलं होतं कुकरवर. तर बघू शकता 1 वाटी साखर आपण ॲड केलेली आहे आणि आता त्याच वाटीने आपण 1 वाटी दूध ॲड करणार आहोत. आणि जे जे इन्ग्रेडियंट्स आपण घालत जाणार ना त्या त्या वेळेला एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हलव्याची टेस्ट पण एकदम छान येईल आणि प्रॉपर सर्व पोर्शनला सर्व साहित्य मिक्स होत जाईल. बघू शकता तुम्ही, आता दूध घालून पण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला झाकण लावून 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, आता आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि जे वेलदोडे आणि विलायची किंवा आपण जे ड्रायफ्रूट जे घालणार आहोत ना ते मी मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घेतलेले आहे, चालू बंद चालू बंद करून प्रोसेसमध्ये. आणि कुकर उघडल्यानंतर साखरेचा पाक आणि जे गाजराचं पाणी असतं ना ते आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. अगदी त्याला 5 ते 7 मिनटं लागत असतात. आणि बघा ते थोडंसं कोल्ड व्हायला आलं ना गाजरचा हलवा की मग त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट ॲड करणार. तर बघू शकता तुम्ही, मी इथं वेलदोडे आणि ड्रायफ्रूट ॲड केलेले आहे.
आणि बघा अगदी 30 मिनिटामध्ये आपला गाजरचा हलवा तयार होऊन रेडी आहे. तर बघा तुमच्या घरी जर कोणी गेस्ट वगैरे आले तर तुम्ही नक्की या प्रकारे हलवा करू शकता. बघू शकता टेक्चर किती छान आलेला आहे, कलरसुद्धा किती अप्रतिम आलेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे करतात तेही मला कमेंट्स करून कळवा. And bye.